तर हाय, हॅलो, नमस्कार. थंबनेलवरून समजलंच असेल मी आज कुठली रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासोबत. आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये थंड पेय हे हवंच, त्यामुळे मी आज घेऊन आले आहे सर्वात सोपी इन्स्टंट होणारी lassi recipe. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी इथे दोन कप दही घेतलेलं आहे, दोन पळ्या दही घेतलेला आहे, घट्ट दही घेतलेलं आहे. दही कसं लावायचं, घट्ट दही कसं लावायचं हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तो तो व्हिडिओ पण मी चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते आहे, तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. हे घरी बनवलेलंच दही आहे आणि शक्यतो घरी बनवलेलंच दही वापरायचं. त्यानंतर इथे मी पाच चमचे साखर टाकून घेतलेले आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला इथे एक थोडंसं चिमूटभर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. एवढ्या एका ग्लाससाठी एवढं मीठ आपल्याला पुरेसं आहे, हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वेलदोड्याची पूड बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी दोन वेलदोडे वापरणार आहे, मीडियम साईजचे दोन वेलदोडे. त्यातही आपण त्याची साल काढून घेणार आहोत. आता आपण हे क्रश करून घेऊया. वेलदोडे क्रश झालेले आहेत. आता त्या ठिकाणी आपण इथे वरची साल आहे ती काढून टाकणार आहोत. आपल्या खलबत्त्यामध्ये छान असे साल अलग होतात. साल अलग झालेले आहेत. आता आपण फक्त पूड टाकून घेऊया. त्यानंतर हे सर्व आपण हँड मिक्सीने मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्ही रवीही वापरू शकतात, पण मी हँड मिक्सीने करणार आहे. चला तर मग इथे छान मिक्स झालेलं आहे. इथे आपण पावडर शुगर टाकलेली नाही आहे, त्यामुळे थोडं आपल्याला बारीक करावं लागलं. पावडर शुगर टाकल्यास आपण रवीने फिरवलं तरीही झटपट होतं. इथे आपली लस्सी तयार आहे. यामध्ये तुम्ही आवडीनुसार मलाई टाकू शकता, दुधाची क्रीम टाकू शकता, आईस्क्रीम टाकू शकता किंवा असंही सर्व करू शकता. अशी घरगुती बनवलेली झटपट लस्सी ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.